राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
दुसरा असेल तर विचारा, तो प्रश्न असेल.
नाही, अ, त्या प्रेस कॉन्फरन्स घेतल्या, त्यांचं म्हणणं आहे की मी सुरेश धस यांचा सुरुवातीलाच निषेध करते, कारण इव्हेंट मॅनेजमेंटच्या मुद्द्यावर बोलताना ते घसरले.
हे पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केलाय तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे एस पी ऑफिसच्या समोरचं ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही.
हम्म.
आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे.
हम्म.
इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
अण्णा त्यांचा जर गैरसमज
माझ्या ठाई
अण्णा तो
अण्णा त्यांचा जर
माझ्या ठाई माझ्या ठाई प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे.
अण्णा त्यांचा जर
जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक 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 हा हा
गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर केला पाहिजे.
हा,
हा डायव्हर्ट करण्यासाठीचा
तो तो गैरसमज असेल तो जर गैरसमज असेल तर गैरसमज दूर केला पाहिजे.
हे पहा, त्यांचा गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा, त्यांनी रिवाइंड पाहावं. आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचा वगैरे काही संबंध नाही.
हम्म.
त्या काय माझ्या दुश्मन नाही, माझी आणि त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.
नाही, तुमच्या राजकारण.